नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, यू पी स्टेट काउन्सिलिंगसाठीचं फर्स्ट राऊंडचं शेड्यूल डिक्लेअर झालेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना यू पी स्टेटमध्ये तिथल्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये किंवा प्रायव्हेट डेंटल कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हे फार महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये कंप्लीट फर्स्ट राऊंडचं डिटेलमध्ये शेड्यूल पाहूयात. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बघा, time schedule for first round of online counselling for U P NEET twenty twenty four. तर हे जे शेड्यूल आहे ते गव्हर्मेंट, प्रायव्हेट, मेडिकल, डेंटल कॉलेजसाठीचं फर्स्ट राऊंडचं शेड्यूल आहे M B B S B D S कोर्ससाठीचं. तर आता आपण पाहूयात की नेमक्या डेट काय आहेत. तर date of online registration and upload of डॉक्युमेंटसाठी time आहे वीस ऑगस्टच्या सकाळी अकरा वाजेपासून चोवीस ऑगस्टच्या अकरा वाजेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात आणि तुमचे डॉक्युमेंट्स अपलोड करू शकतात. आता date of deposition of registration आणि सिक्युरिटी मनीसाठी जो टाईम आहे तो आहे वीस ऑगस्टच्या अकरा वाजेपासून चोवीस ऑगस्टच्या दुपारी दोन वाजेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन मनी डिपॉझिट करू शकतात आणि सिक्युरिटी मनी डिपॉझिट करू शकतात दुपारी दोन वाजेपर्यंत चोवीस ऑगस्टच्या. त्यानंतर date of merit list declaration, merit list जी आहे ती चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डिक्लेअर होईल. त्यानंतर date of online choice filling जी आहे ती चॉईस फिलिंगसाठी चोवीस ऑगस्टच्या दु दुपारी पाच वाजेपासून एकोणतीस ऑगस्टच्या सकाळी अकरा वाजेपर्यंत तुम्ही चॉईस फिलिंग करू शकतात. त्यानंतर date of allotment result declaration, first राऊंडचा जो अलॉटमेंट रिझल्ट असेल तो तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डिक्लेअर होणार आहे. त्यानंतर date for downloading the allotment letters and admission, allotment letter download करण्यासाठी आणि कॉलेजला रिपोर्ट करण्यासाठी ॲडमिशन घेण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे. तर हे होतं फर्स्ट राऊंडचं कंप्लीट शेड्यूल. आता रे रजिस्ट्रेशनसाठी जी फी आहे ती आहे दोन हजार रुपये आणि ज्या विद्यार्थ्यांना तिथल्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी सिक्युरिटी मनी भरावी लागेल, ती आहे दोन लाख रुपये. आणि ज्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट डेंटल कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी एक लाख रुपये एवढी सिक्युरिटी मनी आहे. तर तुम्हाला ही सिक्युरिटी मनी डिपॉझिट करावी लागेल आणि जी रजिस्ट्रेशन फी आहे ती तर दोन हजार रुपये इतकी आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना यू पी स्टेटमध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये किंवा प्रायव्हेट डेंटल कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी हे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.